नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या जीवाला फार त्रास देत असते. तिला कसंही करून सगळ्यांना तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सांगायचं असतं आणि यामध्ये फार मोठा पुरावा हा जीवाच्या छातीवरचा टॅटू असतो. आता जीवा तोच टॅटू मिटवून टाकतो. तिथेच एक जळलेलं लाकूड असतं, त्याने जीवा त्याच्या छातीवर चटका देतो. हे पाहून नंदिनी पार्थ तिथे येतात आणि जीवाला रूममध्ये घेऊन जातात. नंतर सगळेच काव्याला जाब विचारू लागतात की काय झालं तुमच्या दोघांमध्ये एवढं की जीवाने एवढं मोठं पाऊल उचललं. त्यानंतर आता मालिनी आईंचा नंदिनीला कॉल येतो आणि नंदिनी इकडे घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगते. यावर मालिनी आई खूप घाबरतात आणि सगळ्यांना घरी बोलवतात. मालिनी आईंना गुरुजींनी आधीच भाकीत केलं होतं की जीवाला आगीपासून लांब ठेव आणि त्यांची भविष्यवाणी आता खरी ठरली आहे. आणि या सगळ्यांमध्ये जीवाच्या बड्डेचं प्लॅनिंग सगळं विस्कळीत झालेलं आहे. हे सगळं रम्या आणि वसुताईंना कळतं तेव्हा त्यांना खूप आनंद होतो. रम्या तिच्या आईला सांगू लागते, बघ आई, मी तुला म्हटलं होतं ना, हे काहीतरी गडबड करणारच तिथे जाऊन. अगं जिथे काव्या आहे तिथे तमाशा तर होणारच. तर दुसरीकडे नंदिनी जीवाची पूर्णपणे काळजी घेत असते आणि काव्यालाही फार वाईट वाटत असतं. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं, पण मन घट्ट करत ती जीवाच्या रूममध्ये त्याला भेटायला जाते. तर पाहते तर काय, नंदिनी जीवाला घास भरवत असते, सगळे बायकोचे हक्क निभावत असते आणि जीवाची एका बायकोप्रमाणे काळजी घेत असते. हे पाहून काव्या विचार करत असते की जिथे मी असायला पाहिजे होते तिथे आज नंदिनीताई आहे. हे सगळं पाहून काव्याला फार मोठा पश्चाताप होतो. ती स्वतःलाच म्हणते, मी उगाचच जीवाला फोर्स केला आणि जीवा हे सगळं करून बसला, मीच जिम्मेदार आहे या सगळ्याला. यावर काव्या खूप रडू लागते आणि तिला जाणवतं की जीवाचं आता तिच्यावर प्रेम नाहीये आणि जी प्रेमाची निशाणी होती टॅटू, तोही जीवाने मिटवून टाकला आहे. आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आणि नंदिनी सुखाने संसार करू लागणार आहेत आणि काव्या ही पार्थला चान्स द्यायचा विचार करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणाची जोडी आवडते हेही आम्हाला सांगा.